नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सोपे आणि खूपच छान फक्त 5 ओळींचे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव खुशी आहे. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. त्या अगोदर तो सुमारे 150 वर्ष इंग्रजांच्या ताब्यात होता. हा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत सन्मानाचा आणि अभिमानाचा आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करून देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. माझ्याकडून आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.